माझी जीभ नेहमीच घसरते, अख्खा महाराष्ट्र जाणतो. जे वातावरण दिसतंय ते तसं नाही. हा 1947चा भारत नाहीये. 18 ते 29 वयोगटातील मतदार 70% मतदार आहे. त्यांचा बुद्धिभेद कुणी करू शकत नाही. मोदी विरुद्ध पप्पू निवडणूक आहे. अकलूज बोले, सोलापूर जिल्हा हाले ही अवस्था होती. आम्ही लहान होतो तेव्हा पाहत होतो, असं शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत म्हणाले. रणजित निंबाळकर यांच्या प्रचारार्थ माढ्यामध्ये सभा पार पडली. यावेळी तानाजी सावंत बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री तानाजी सावंत, भाजप नेत्या रश्मी बागल, आमदार बबनदादा शिंदे आदी जण उपस्थित होते. रणजित निंबाळकर म्हणाले की माढा तालुक्यातून 1 लाखांचा लीड मिळेल आणि असा मला विश्वास आहे. मला शिवाजी सावंत, बबनदादा यांनी तसा शब्द दिलाय. या तालुक्यातील मोठा प्रश्न विचारात घेतला तर पाण्याचा प्रश्न आहे. कृष्णा भीमाचं पाणी वळवण्याची योजना आपण राबवतोय. बोगद्याचं काम सुरू आहे. नीरा नदीचं पाणी उजनी धरणात पिण्याच्या पाण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. या भागात 51 TMC पाणी आलं तर या भागाची संजीवनी मिळणार आहे. उजनीला पावसाचं क्षेत्र नाही. पुण्यात पाऊस झाला तर धरण भरतं, पाऊस कमी झाला तर शेतकऱ्यांचं जीवन विस्कळीत होतं, असंही निंबाळकर यांनी सांगितलं. प्रत्येक शेतकऱ्याचं कल्याण करण्याची शक्ती आमच्यामध्ये आहे, असंही यावेळी ते म्हणाले.